मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी व्हिडिओ मी दुधी भोपळ्याच्या भाजीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, मी असा स्वच्छ धुवून एक दुधी भोपळा घेतला आहे. आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने मी दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. इथं आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं 2 उबळ तेल. तेल आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचं. कोणाला तेलकट भाजी आवडते, कोणाला तेलकट भाजी आवडत नाही. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायची मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये घालून घ्यायचे जिरे. आणि मी इथं अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे, ती पण आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं चवीपुरतं मीठ. याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं थोडंसं पाणी. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं, अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे. फक्त आपल्याला हा भोपळा शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत शेंगदाण्याचा कूट. पहा, मी इथं भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे 1 वाटी. हा पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटं भाजी शिजून घ्यायची. पहा, अशा पद्धतीने नक्की एकदा दुधी भोपळ्याची भाजी बनवून पहा. खूप खायला टेस्टी आणि मस्त पण होते भाजी आणि टिफिनसाठी झटपट होणारी भाजी 5 ते 6 मिनिटांमध्येच होते. पहा, मस्त अशी माझी इथं भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. शिजली का ते पाहू आपण. पहा, इथं आपली भाजी शिजलेली पण आहे आणि मस्त अशी तरी पण आलेली आहे आपल्या भाजीला आणि घटमुट अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली माझी इथं दुधी भोपळ्याची भाजी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही पण अशी एकदा नक्की अशा पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.